राज्यात काँग्रेसच्या उमेदवारांची संभाव्य यादी जाहीर करण्यात आली आहे. दोन महिला उमेदवारांना संधी देण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकांच्या उमेदवारी संदर्भात दिल्ली वरिष्ठ पातळीवर पार पडलेल्या काँग्रेसच्या बैठकीत महाराष्ट्रातील सात नावांवर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. त्यात प्रणिती शिंदे आणि प्रतिभा धानोरकर या दोन महिला उमेदवारांना संधी देण्यात आली आहे. प्रणिती शिंदे यांना सोलापूरमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यास जवळपास निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. यामध्ये संभाव्य उमेदवार असणार पुणे येथील रवींद्र धंगेकर, गडचिरोली येथील नामदेव किरसंट, सोलापूर येथील प्रणिती शिंदे, नंदुरबार येथील गोवाल पाडवी, amravati येथील बळवंत वानखडे, कोल्हापूर येथील शाहू छत्रपती, चंद्रपूर येथनं विजय वडेट्टीवार, भंडारा गोंदिया इथनं नाना पटोले. लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे दिल्लीत सध्या मोठ्या घडामोडी घडतायत. या दरम्यान दिल्लीत काँग्रेसची वरिष्ठ पातळीवर बैठक पार पडली. या बैठकीला काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी यांच्यासह वर्षा गायकवाड, सतीश पाटील, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार हे महाराष्ट्रातील नेते उपस्थित होते. या बैठकीत एकूण सात जागांवर शिक्कामोर्तब करण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे.